या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघता बघता आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी येऊन पोचलोय. आपण पाहत आहात आमची नवदुर्गा सिरीज. चार नवदुर्गांच्या स्टोरीज, इन्स्पायरिंग स्टोरीज आपण ऑलरेडी पाहिल्या आहेत. तर आजची पाचव्या दिवसाची नवदुर्गा कोण आहे? आपण एक शब्द आपल्या बोलण्यात वापरतो की कळस झाला, ह्याचा कळस झाला, त्याचा कळस झाला, आणि युजली हा शब्द आपण निगेटिव्ह बाबतीत वापरतो. म्हणजे अगदी निर्लज्जपणाचा कळस झाला, खोटं बोलण्याचा कळस झाला. पण आजची जी आपली नवदुर्गा आहे ना, तिने पॉझिटिव्ह नेचरचा कळस गाठलाय. होय, की माणसाने किती निस्वार्थ भावनेने काम करावं ह्याचा कळस गाठलेली आजची नवदुर्गा. आणि आजची आपली पाचव्या दिवसाची पाचवी नवदुर्गा आहे सालूमरद थिम्मक्का. होय, सालूमरद थिम्मक्का ही आपली आजच्या दिवसाची पाचवी नवदुर्गा. थिम्मक्का हिचा जन्म बँगलोरच्या जवळ एका छोट्याशा गावात झाला. अगदी गरीब घराण्यात तिचा जन्म झालेला. परिस्थिती अगदी गरीब असल्यामुळे तिला शिकता आलं नाही, म्हणजे परिस्थितीने सपोर्ट केला नाही. अजूनही थिम्मक्का शिकल्या नाही आहे, त्यांना लिहिता वाचता अजूनही येत नाही. पुढे त्या मोठ्या झाल्यावरती एका गरीब घरातल्याच चिक्कय्या ह्या नावाच्या माणसाशी तिचं लग्न झालं. तर परिस्थिती अतिशय गरीब. चिक्कय्याबरोबर थिम्मक्काने पण असं छोट्या मोठ्या मजुरीचं काम करायला सुरुवात केली. थोड्याच वर्षात त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला काही मूलबाळ होऊ शकत नाही. थिम्मक्काला अतिशय वाईट वाटलं, मूल होऊ शकत नाही, वाईट वाटणारच. तर फार त्यांना वाईट वाटलं. तर पुढे झालं काय, त्यांना असा बराचसा वेळ थोडा फ्री मिळायला लागला. पण कुठेतरी आपण एक जीवाला जन्म देऊ शकलो नाही ही खंत कुठेतरी त्यांच्या मनाला लागत होती. कुठेतरी त्यांच्या मनात हा थॉट फिरत होता. मग आता वेळ जो मिळतोय त्यात करायचं काय? त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली. झाडं लावण्याचं काम त्यांनी सुरुवात केलं. पण नुसते झाडं लावून सोडलं नाही, तर त्यांनी केलं काय, एका गावापासून, म्हणजे सुरुवात केली त्यांनी स्वतःच्या गावापासून ते बाजूच्या गावापर्यंत. अगदी रोड साईडने, आज आपण ट्रॅव्हल करताना बघतो की रोडच्या साईडला अशी मोठी मोठी झाडं असतात, तसे झाडं अगदी असं म्हणतात की बरीचशी झाडं वडाची होती त्यांनी लावलेली.
तर आपल्या गावापासून शेजारच्या गावापर्यंत थोड्या थोड्या अंतरावरती झाडं लावायचं काम त्यांनी सुरू केलं. बरं, ह्या दोघांनी नुसती झाडं लावली नाही, तर जशी आपल्या छोट्या बाळाची काळजी आपण घेतो त्याप्रमाणे त्या झाडांची काळजी घेतली. म्हणजे काय की पावसाळा सुरू होतोय होतोय म्हणजे त्याच्या आधी ते झाडं लावायचं काम करायचे. जितकी होईल तेवढे झाडं ते लावायचे पावसाळ्याच्या आधी. पावसाळ्यात त्या झाडांना पाणी मिळायचं. नंतर पूर्ण वर्षभर म्हणजे पुढचा पाऊस पडेपर्यंत झाडं लावण्याबरोबरच जी त्यांनी आधी झाडं लावली आहे त्यांना पाणी घालायचं काम हे जोडपं करायचं. अगदी चिक्कय्या असं म्हणतात की थोड्या मोठ्या घागरी कॅरी करायच्या आणि थिम्मक्का एक घागर आपल्या कमरेवर आणि एक घागर डोक्यावर असं घेऊन अगदी चार चार किलोमीटर चालत जाऊन त्यांनी या झाडांना पाणी घातलं आणि जगवलंय. आठवड्यातनं दोन वेळा तरी प्रत्येक झाडाला पाणी मिळेल ह्याची काळजी त्यांनी घेतली. आणि चुकून चुकून त्यांना असं जर लक्षात आलं की एखाद्या जागी लावलेलं झाड मेलंय की बाबा नाही मुळं धरली त्यांनी, तर त्या जागी त्यांनी दुसरं झाड लावून ते जगवलं. म्हणजे खरंच अगदी जसं एका बाळाची काळजी ते बाळ स्वतःचं स्वतः सगळं काम करेपर्यंत जसं आईवडील त्याच्याकडे लक्ष देतात, अगदी त्याच पद्धतीने जोपर्यंत झाडाची मुळं अगदी डीप जात नाही तोपर्यंत ह्या जोडप्याने त्या झाडांना पाणी घालायचं काम केलं. असं म्हणतात की त्या जोडप्याने जवळजवळ तीनशेच्या वर तीनशेहून अधिक झाडं अशी रोडच्या साईडने लावली. कोणाचीही मदत न घेता स्वतः चालत जाऊन पाणी घालून ही झाडं जगवलीत. पुढे एक दिवस तिम्मक्कांच्या असं लक्षात आलं की लोकल अशी तिथली माणसं मी लावलेलं झाड कट करतायत. आपल्या मुलावर जर कोणी हल्ला केला तर आपल्याला कसं वाटेल आणि आपण काय ॲक्शन घेऊ? तशीच ॲक्शन तिम्मक्कांनी घेतली. ती लगेच लोकल पोलीस स्टेशनला गेली, पोलिसांना घेऊन तिथपर्यंत गेली आणि त्या माणसांना ते झाडं कापण्यापासून रोखलं. तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की थिम्मक्का हे कार्य करते. त्यावेळेला ही न्यूज झाली आणि तेव्हापासून लोकांना ह्यांचं कार्य कळलं. आणि जेव्हा लोकांना ह्यांचं कार्य कळलं त्यानंतर तिम्मक्काला बरेचसे अवॉर्ड्स मिळाले. याच्यामधले मुख्य अवॉर्ड्स म्हणजे बँगलोरच्या Indian Institute of Wood Science and Technology या इन्स्टिट्यूटकडनं त्यांना सर्टिफिकेट मिळालं. परत वीरचक्र प्रशस्ती अवॉर्ड हे त्यांना मिळालं. यानंतर नॅशनल सिटिझन्स अवॉर्डही त्यांना मिळालं. परत वृक्ष संमित्र अवॉर्ड हेही त्यांना मिळालं. आणि सगळ्यात मोठं अवॉर्ड दोन हजार एकोणीस साली तिम्मक्कांना पद्मश्री मिळाली. असं म्हणतात की पद्मश्री ज्यांना ज्यांना आतापर्यंत मिळाले त्यामध्ये सगळ्यात वयस्कर असलेली व्यक्ती म्हणजे थिम्मक्का.
थिम्मक्कांना त्यांच्या कार्यामध्ये त्यांच्या नवऱ्यानेही तितकीच साथ दिली. नवरा गेल्यानंतरही थिम्मक्काने ते कार्य थांबवलं नाही. झाडं लावणं आणि ती झाडं जगवणं हे कार्य त्यांनी स्वतःहून चालूच ठेवलं. तर जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की निस्वार्थ भावना, सेवाभाव नेमकं काय असावा ते ह्या व्यक्तीकडनं शिकण्यासारखं आहे. थिम्मक्का हे त्यांचं नाव झालं. सालू मरद, सालू म्हणजे रोमध्ये लावलेले, लाईनमध्ये, आणि मरद म्हणजे कन्नड भाषेमध्ये झाड. लाईनीने झाडं लावणारी महिला म्हणून तिला सालूमरद थिम्मक्का असं म्हणतात. ह्यांना मुलं होणार नव्हती हे माहीत होतं, पुढे मागे त्यांच्या कोणीच नव्हतं. आज आम्ही झाडं लावली तर त्याचा फायदा आम्हाला काय होईल हेही त्यांनी विचार केला नाही. इतके कष्ट घेऊन एक एक झाड त्यांनी जगवलं, ते कशासाठी? जरा विचार करा, ह्या माणसांच्या भावना, त्यांचं मन कसं असेल, किती निस्वार्थ, किती निर्मळ असेल. खरंच ही गोष्ट चिक्कय्या आणि थिम्मक्का ह्या दोघांकडूनही शिकण्यासारखी आहे. तर आजची आपली ही सालूमरद थिम्मक्का ही होती पाचवी नवदुर्गा. तर आपला उद्याचा दिवस सहावा दिवस, बोलता बोलता आपले दहा दिवसातले पाच दिवस संपले. अजून आपल्याला पाच नवदुर्गांच्या अशाच इन्स्पायरिंग गोष्टी बघायच्यात आणि त्या बघण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आणि अशा ज्या गोष्टी आहेत ना, इन्स्पायरिंग गोष्टी, त्या जगापर्यंत पोहोचू देत, म्हणजे काय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचू देत, त्यासाठी हे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया आपल्या उद्याच्या भागात, भेटायला आपल्या पाचव्या नवदुर्गेला.